आज किल्ले रायगडावर तीनशे बावन्नावा Shivrajyabhishek sohala. सोहळ्यासाठी किल्ले रायगडावर शिवभक्तांची मोठी गर्दी. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते जगातील सर्वात उंच चिनाब पुलाचं आज उद्घाटन होणार. आजपासून चिनाब पुलावर धावणार रेल्वे, तर कटारा या ठिकाणी होणार मोदींची जाहीर सभा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज एक दिवसाच्या गडचिरोली दौऱ्यावर. गडचिरोलीच्या सीमावर्ती भागात भेट देणार. सुरक्षेच्या कारणास्तव हे ठिकाण गुप्त ठेवण्यात आल्याची माहिती. ठाकरेंच्या शिवसेनेतून हकालपट्टी केलेले उपनेते सुधाकर बडगुजर यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित, सूत्रांची माहिती. मात्र भाजपच्या स्थानिक आमदारांसह पदाधिकाऱ्यांचा तीव्र विरोध. माझ्यावरील आरोप निरर्थक, अधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आरोपही खोटे. पाचशे कोटींच्या घोटाळ्याच्या आरोपावर जालिंदर सुपेकर यांचं स्पष्टीकरण. सिद्धराम म्हेत्रेंसह बंधू शंकर म्हेत्रेंचाही शिवसेनेत पक्षप्रवेश. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश संपन्न. अकोल्यात डीपीडीसीच्या बैठकीत राडा. दलित वस्तीच्या प्रश्नावरून आमदार रणधीर सावरकर आणि नितीन देशमुख यांच्यामध्ये जुंपली, तर बैठकीत दोन्ही आमदारांची एकमेकांना शिवीगाळ. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटक सरकार आता ॲक्शन मोडवर. बंगळुरूतील पोलीस आणि एसीपी निलंबित झाल्याची माहिती. ट्रम्प आणि मस्क यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू. मी एलॉनबद्दल निराश, ट्रम्प यांची खंत. तर माझ्याशिवाय तुम्ही जिंकला नसता असं म्हणत मस्क यांनी दावा खोडून काढला.